नमस्कार, मी Kavita. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना अंगावर माप घेताना शोल्डरचं माप हे कशा प्रकारे घ्यायचं आहे, कारण पूर्ण ब्लाऊज शिवताना ना शोल्डरचं माप हे खूप महत्त्वाचं असतं. शोल्डरचं माप जर थोडं इकडे तिकडे झालं तर आपला गळा उतरू शकतो, ग शोल्डर कमी जास्त होऊ शकतं. तर याच्यासाठी आपल्याला शोल्डरचं माप घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर ते आज आपण अंगावर माप घेताना योग्य पद्धतीने कसं घेतलं पाहिजे ते आज आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आज मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा प्लीज, ठीक आहे. तर बघा आता हा मेजरमेंट टेप आहे. आता मी माझ्या स्वतःच्या अंगावर तुम्हाला शोल्डरचं माप कसं घ्यायचं ते सांगते, ठीक आहे. तर शोल्डरचं माप घेताना जे पण आपल्याकडे कोणी कस्टमर आलेला असेल त्यांना सगळ्यात पहिले थोडंसं मी पुढे येते. हे बघा, सगळ्यात पहिले त्यांना असं उभं उभं राहायला सांगायचं आहे एकदम शांत व्यवस्थित. आणि हे बघा, ही जी आपली काखेतला जो भाग असतो आपण ही इथून तिथून आपल्याला सरळ असा वरती हे बघा आपल्याला असा हात न्यायचा आहे. आणि जिथं पण आपला हात हा जोडलेला आहे आणि इथं आपण असं वरती हात नेल्यानंतर जिथं पण आपला हात हा येईल तिथं आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे चॉकने, किंवा मग लक्षात ठेवायचं आहे की आपलं हे कुठं आलं आहे म्हणून. हे बघा इथं मी मार्क करते आहे. हे बघा सेम आपल्याला प्रोसेस, हे बघा सेम आपल्याला ह्या साईडनी पण करून घ्यायची आहे. हे बघा सेम ह्या साईडने आपल्याला इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि आता हा टेप हा टेप आपल्याला आता हा पदर आहे ना, साडीचा पदर, तो पदर आहे ना तो समजा त्याच्या मिऱ्या जर जास्त असल्या तर तो पदरामुळे आपलं शोल्डर हे कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे पदर आपल्याला असा पुढं घ्यायला सांगायचा आहे. जे कोणी आपल्याकडं माप द्यायला जे जे कोणी कस्टमर असेल ना त्यांना आपल्याला तसं करायला सांगायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर इथे जे मार्क केला आपण त्या मार्कपासून हे बघा आणि ह्या मार्कपर्यंत आपल्याला हा टेप धरायचा आहे. हे बघा टेप हा आपला जास्त मानेवर पण नाही धरायचा आहे आणि जास्त खाली पण नाही धरायचा आहे. आणि आपलं जेवढं पण शोल्डर आलेलं असेल तेवढं आपल्याला हे लिहून घ्यायचं आहे. आता मी बघते माझं किती आलं आहे. हे बघा चौदा माझं शोल्डर आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कस्टमरला एक गोष्ट विचारून घ्यायची आहे की तुम्हाला हे जे शोल्डर आहे हे किती ब्रॉड पाहिजे, म्हणजे तुमचा हा गळा जास्त इकडं झालेला चालेल का, शोल्डर तुम्हाला कितीचं अडीचचं पाहिजे, तीनचं पाहिजे, कितीचं पाहिजे ते विचारून घ्यायचं आहे. आणि हा टेप आता आपल्याला त्यांनी सम समजा अडीचचं शोल्डर आपल्याला रेडी ठेवायचं आहे, तर हा टेप आपल्याला इथून धरायचा आहे बघा आणि इथपर्यंत आपल्याला अडीच जिथे येतं ना हे आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. अडीच अडीच कुठपर्यंत येतं तिथं पण आपल्याला एक मार्क करून घ्यायचं आहे, किंवा मग आपल्याला लक्षात ठेवायचं की आपण कुठपर्यंत माप घेतलं आणि त्या दोघांचं आपल्याला एक मध्य काढून घ्यायचं आहे. आणि मग बाकीचे जे काही मापे असेल, बॅक साईडचं, पुढचं छातीचं माप, पुढच्या गळ्याचं माप, मागच्या गळ्याचं माप, आपण जे काही शोल्डरचा हा मध्य काढला आहे ना तिथून आपल्याला ती मापं घ्यायची आहे. आता शोल्डरचे हे मार्क का मार्क का करायचे बा, तर ते का करायचे, समजा आपण शोल्डरचं माप घ्यायला इथून सुरुवात केली. आता जे काही कस्टमर असतात, लेडीज असतात, ते सूट पंजाबी ड्रेस घातलेले असतील किंवा ब्लाऊज घातलेला असेल, तर जे काही हे शोल्डर आहे ना, त्यांची जी शोल्डरची शिलाई आहे ब्लाऊजची, ड्रेसची, ती थोडी खालीवर असू शकते. कोणाचं इथं खाली आलेली असू शकते किंवा वरती आलेली शक आलेली असू शकते. तर आपल्याला कन्फ्युजन होतं शोल्डरचं माप घेण्यामध्ये, त्यामुळं आपल्याला हे मार्क करून घ्यायचं आहे. कारण हे मार्क केल्याने काय होतं की आपण इथं समजा एक मार्क केला आणि इथून जर आपण टेप धरला, इथं समजा आपण फक्त एकीकडे असं मोजलं आणि इथून जर टेप धरला तर हा टेप जे ह्या साईडने ना तो थोडासा खाली किंवा वरती असा आपला येऊ शकतो. त्यामुळे आपण इथून जे माप घेऊन दोन्हीकडे जर एक एक मार्क करून घेतले ना तर आपलं हे दोन्ही साईडचं शोल्डर एकदम परफेक्ट येतं. म्हणजे आपल्याला पुढचं गळ्याचं माप टाकायला, शोल्डरचं माप टाकायला आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे आपण शोल्डरचं जर माप घेतलं तर एकदम परफेक्ट पद्धतीने शोल्डरचं माप घेतलं जातं. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कोपऱ्यापर्यंत बाहीचं जे माप असतं ना ते कोणत्या पद्धतीने घ्यायचं ते बघणार आहोत, कारण भरपूर वेळ.